संपूर्ण राज्याचे लक्ष लागून असलेल्या 16 आमदार अपात्र प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटाच्या बाजूने दिलेल्या निकालाचा धर्माबादेत गुरुवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी राहुल नार्वेकर यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन केलंय. धर्माबाद शहरातील पानसरे चौक येथील शिवसेना फलकासमोर शिवसैनिकांनी उद्धव ठाकरे यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी केली. शिंदे गटाच्या 16 आमदार अपात्र प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे सरकारच्या बाजूने दिलेल्या निर्णयाचा निषेध करण्यासाठी आणि उद्धव ठाकरे यांच्या समर्थनार्थ धर्माबाद शिवसेना फलकाजवळ ठाकरे गटानं यावेळी विधानसभा अध्यक्ष यांच्या विरोधात आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या समर्थनात घोषणाबाजी करण्यात आली. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या प्रतिमेला काळे फासून काळ्या फिती बांधून शिवसेनेनं निषेध व्यक्त करत राहुल नार्वेकर यांचे प्रतिमा चप्पल बुटाचा मारो आंदोलन करत निषेध व्यक्त केला. यावेळी उपजिल्हा प्रमुख गणेश गिरी, ज्येष्ठ शिवसैनिक गणपत कात्रे, तालुका प्रमुख रामचंद्र रेड्डी, तालुका संघटक पंचायत समितीचे माजी सभापती मारुती पाटील, कागेरू शहर प्रमुख बालाजी बनसोडे, गणेशगिरी मनोज मनुरकर, उपशहर प्रमुख फेरोज कुरेशी मुपडे सह अनेक शिवसैनिक उपस्थित होते. JS news Maharashtra विशेष प्रतिनिधी कालिदास अनंतोजी.
नार्वेकरचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
राहुल नार्वेकरचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
राहुल नार्वेकराचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
माननीय उद्धव साहेब ठाकरे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
माननीय उद्धव साहेब ठाकरे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी,
जय शिवाजी, जय.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.